ज्यांच्या वाट्याला फक्त 1.5 दिवसाची शाळा आली, त्याच साहित्यसम्राट अण्णाभाऊ साठे यांनी साहित्य क्षेत्रात जागतिक स्तरावर स्थान मिळवलं. त्यांची साहित्य संपदा जगातील सुमारे 22 भाषात अनुवादित झालेली आहे. त्यांची चित्रा, सुलतान या कादंबऱ्या रशियामध्ये घरोघरी वाचल्या जातात, तर त्यांनी लिहिलेला स्टॅलिनग्राडचा पोवाडा रशियातील घराघरात, गावागावात आणि शाळा महाविद्यालयात गायला जातो. इतका तो प्रेरणादायी आणि लोकप्रिय आहे. साहित्यसम्राट अण्णाभाऊ साठे यांनी 15 पोवाडे, 1 नाटक, 10 लोकनाट्य, 1 प्रवास वर्णन, 23 कथा आणि सुमारे 40 कादंबऱ्या लिहिल्या आहेत. इतका प्रतिभासंपन्न आणि बहुविध साहित्यिक मराठी भाषेत दुसरा झाला नाही. प्राच्यविद्या पंडित शरद पाटील म्हणतात, अण्णाभाऊंच्या कादंबरीची तुलना करणारी भारतीय भाषात दुसरी कादंबरी नाही. अण्णाभाऊ साठे यांच्या कादंबरीची तुलना रशियन कादंबरीकार दोस्तायेवस्की यांच्याशीच होऊ शकते. यावरून स्पष्ट होतं की अण्णाभाऊ साठे हे केवळ मराठी भाषा, महाराष्ट्र, भारत या चौकटीमध्ये मावणारं व्यक्तिमत्व नसून ते जागतिक स्तरावरचे साहित्यिक ठरतात. अण्णाभाऊ साठे यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली. कष्टकरी, कामकरी, शेतकरी वर्गाच्या हक्क अधिकारासाठी ते लढले. मुंबईसह मराठी भाषिकांचा संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे यासाठी त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र आपल्या वाणीनं, लेखणीनं शाहीर अमर शेख, शाहीर गावणकर यांच्यासोबत ढवळून काढला. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली ही त्यांची छक्कड खूप गाजली. त्यांची ही छक्कड मराठी भाषेचं वैभव आहे. अत्यंत निस्वार्थी भावनेनं त्यांनी सर्वसामान्य वंचित वर्गाच्या हक्कासाठी लढा दिला. बालपणापासून त्यांच्या वाट्याला अत्यंत हालाकीचं जीवन आलं. ओझी वाहिली, कोळसा वेचला, गिरणीत झाडू मारला. पोटासाठी त्यांनी खूप संघर्ष केला, पण ते मागे हटले नाहीत. संकटाला संधी समजून त्यांनी लढाऊ वृत्तीनं त्यावरती मात केली. अण्णाभाऊ साठे संकटात खचून जाणारे नव्हते, तर संकटाच्या नरडीवर पाय देऊन यशाची शिखरे गाठणारे अण्णाभाऊ होते. गोरगरिबांचे दारिद्र्य नष्ट व्हावं यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केला. अण्णाभाऊ म्हणत, दारिद्र्य हे फार क्रूर असतं आणि ते नग्न असतं, ते नष्ट झालं पाहिजे. यासाठी त्यांनी मोठा संघर्ष केला. त्यांनी पंजाब दिल्लीचा दंगा, बंगालची हाक या कलाकृतीच्या माध्यमातून शांततेचं आव्हान केलं. अण्णाभाऊ साठे म्हणत, शांतता ही पवित्र बाब आहे. दंगल करून आपला प्रश्न सुटणार नाही, तर शांततेच्या मार्गानेच आपले प्रश्न सुटतील, अशी त्यांची भूमिका होती. गरिबांना न्याय मिळावा ही त्यांची प्रामाणिक भूमिका होती.
अण्णाभाऊ साठे हे महान प्रतिभावंत साहित्यिक होते, परंतु साहित्याचा उपयोग त्यांनी समाज परिवर्तनासाठी केला. एखादा प्रसंग उभा करण्यात त्यांचा हातखंडा होता. अचूक वर्णन करून एखादी व्यक्ती किंवा घटना याचं चित्रण करण्यात त्यांचा हातखंडा होता. प्राचीन काळामध्ये जनसामान्यांच्या मराठी भाषेचा गाथा सप्तशती, मध्ययुगीन काळात चक्रधरांचं लीलाचरित्र, संत नामदेवांची गाथा, संत तुकारामाचे अभंग, आधुनिक काळात महात्मा फुले यांचे साहित्य आणि साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य कवेत घेत इंग्रजाळलेल्या काळात जनमानसाची मराठी साहित्यात आणली. आजचे आधुनिक साहित्यिक म्हणजे अण्णाभाऊ साठे आहेत. त्यामुळेच त्यांचा जन्मदिन मराठी भाषा दिन म्हणून साजरा झाला पाहिजे. तो मराठी भाषेचा आणि अण्णाभाऊंचा सन्मान ठरेल. अण्णाभाऊ साठे यांचे मूळ नाव तुकाराम भाऊ साठे असं होतं. अण्णाभाऊ साठे हे आधुनिक महाराष्ट्राचे तुकाराम आहेत. त्यांनी आपल्या प्रतिभेच्या बळावर समाजातील अज्ञान, अंधश्रद्धा, कर्मकांड, दारिद्र्य, विषमता यावरती कडाडून हल्ला केला. आज देखील आपल्या समाजामध्ये पृथ्वीची निर्मिती ईश्वरानं, देवानं केली आहे. जगाचा नियंता ईश्वरच आहे. हे सर्व जग सजीव सृष्टी ईश्वर चालवतो अशी अंधश्रद्धा आहे. परंतु अण्णाभाऊ साठे म्हणतात, पृथ्वी ही शेषनागाच्या फण्यावर तरलेली नसून ती कष्टकरी, श्रमकरी, शेतकरी वर्गाच्या तळहातावर तरलेली आहे. श्रमकऱ्यांनी श्रम नाही केलं तर धनदांडग्यांनी फक्त नोटा खाणार का, असा संतप्त सवाल त्यांनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून विचारला. श्रमकऱ्यांचा कैवार घेऊन अण्णाभाऊ साठे अन्यायाविरुद्ध सातत्याने लढत राहिले. हे जग बदलायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गानं आपल्याला जावं लागेल हे सांगताना अण्णाभाऊ साठे म्हणतात, हे जग बदल घालून गाव, सांगून गेले मज भीमराव. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या ठिकाणी झाला. त्यांच्या वडिलांचं नाव भाऊ तर आईचं नाव वालूबाई होतं. घरात प्रचंड गरिबी, दारिद्र्य हाच त्यांचा सखा आणि सोबती होता. अण्णाभाऊंना वाटायचं आपण खूप शिकावं म्हणून ते शाळेत गेले. गुरुजींनी त्यांना वर्गात बसू दिले नाही. एक दिवस ते वर्गाबाहेर बसूनच आत गुरुजी काय शिकवतात हे बाहेर बसून ऐकत होते. दुसऱ्या दिवशी धाडस करून ते वर्गात गेले. गुरुजींनी त्यांना दांडक्यानं मारलं. शिक्षण घेण्याच्या आशेनं शाळेत गेलेल्या अण्णाभाऊंना मार खाऊनच घरी परतावं लागलं. ते फक्त 1.5 दिवस शिकले, पण पुढे जाऊन त्यांनी अक्षर ओळख करून घेतली आणि त्यांची प्रतिभेची गाडी सुसाट सुटली. गुणवत्ता आणि प्रतिभा ही कुणाची मक्तेदारी नाही हे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांनी जगाला दाखवून दिलं. वयाच्या 10व्या वर्षी अण्णाभाऊ साठे आणि त्यांच्या परिवाराला वाटेगाववरून मुंबईला जाण्यासाठी तिकिटाला पैसे मिळाले नाहीत. त्यामुळे वाटेगाव ते मुंबई असा 400 किलोमीटरचा प्रवास अण्णाभाऊंनी त्यांच्या परिवारासह पायीच सुमारे 2 महिन्यांनी केला.
उदरनिर्वाहासाठी कोळसे वेचायचे, झाडू मारायचा, ओझे उचलायचे, असे करत करत त्यांनी मुंबई गाठली. ज्या अण्णाभाऊंना वयाच्या 10व्या वर्षी मुंबईला जाण्यासाठी तिकिटाला पैसे मिळाले नाहीत, त्याच अण्णाभाऊ साठे यांना रशियन सरकारनं विमानानं बोलावून रशियामध्ये त्यांचा मोठा आदर सन्मान केला. अण्णाभाऊ साठे म्हणजे रशियन जनतेच्या गळ्यातील ताईत होते. त्यांची साहित्य संपदा रशियन भाषेमध्ये अत्यंत लोकप्रिय आहे. अण्णाभाऊ साठे आपल्या शिष्टमंडळासह जेव्हा रशियामध्ये पोहोचले तेव्हा तेथील शासनातील अधिकाऱ्यांनी त्यांना विचारलं, तुम्हाला काय पाहायला आवडेल? तेव्हा त्यांच्या शिष्टमंडळातील डॉक्टर म्हणाले, आम्हाला या ठिकाणची वैद्यकीय सेवा पाहायची आहे. लोकप्रतिनिधी म्हणाले, या ठिकाणी शासन व्यवस्था कशी चालते ते पाहायचं आहे. वकील मंडळी म्हणाली, या ठिकाणची न्यायव्यवस्था पाहायची आहे. संगीत क्षेत्रातील सहकारी म्हणाले, या ठिकाणची कला, नाट्य, संगीत पाहायचं आहे. अण्णाभाऊ साठे म्हणाले, या ठिकाणचा मला फुटपाथ दाखवा आणि फुटपाथवर गरीब कसे जगतात ते मला पाहायचं आहे. रशियामध्ये जरी गेलं तरी उपेक्षित वंचित गरिबांची नाळ कधी तुटली नाही. अण्णाभाऊ साठे संवेदनशील मनाचे होते. अण्णाभाऊ साठे रशियात जाण्यापूर्वीच त्यांची कीर्ती रशियात पोहोचली, ती त्यांच्या साहित्यामुळं. तेथे त्यांना छत्रपती शिवाजीराजांवर अभ्यास करणारे प्राध्यापक चेलिशेव भेटले, कॉम्रेड PA Barnikov भेटले, रशियन लोकांना मराठी भाषा शिकवणाऱ्या प्राध्यापिका ततियाना कातेनिना भेटल्या. बाकू या ठिकाणी हमीद साहेब भेटले. हमीद साहेब अण्णाभाऊंना पहिल्या पहिल्या म्हणाले, शाहिरी अजीज. रशियामध्ये अण्णाभाऊ साठे यांनी Tashkent, Moscow, Stalingrad, Baku, Azerbaijan इत्यादी ठिकाणी भेटी दिल्या. अनेक ठिकाणी त्यांचा सत्कार झाला. मॉस्को येथील सत्काराला उत्तर देताना अण्णाभाऊ म्हणाले, छत्रपती शिवाजी राजांच्या मराठी मुलखातून मी या ठिकाणी आलो आहे. मॉस्कोमध्ये जाऊन छत्रपती शिवाजी राजांचा जय जयकार करणारे अण्णाभाऊ साठे होते. फकीरा कादंबरीतील फकीरा म्हणतो, ही तलवार शिवाजीराजांनी माझ्या पूर्वजांना दिलेली तलवार आहे. गणपतीला वंदन करणारा गण बदलून छत्रपती शिवाजीराजांना वंदन करणारा गण अण्णाभाऊंनी आणला. ते म्हणतात, प्रथम मायभूच्या चरणा छत्रपती शिवबा चरणा स्मरुणी गातो कवना. छत्रपती शिवाजीराजेवरती अण्णाभाऊंची नितांत श्रद्धा होती. सर्वसामान्य रयतेचा वाली छत्रपती शिवाजी महाराज हे अण्णाभाऊ साठे यांचे प्रेरणास्थान होते. आपल्या देशातील सर्वसामान्य जनतेला शिक्षण मिळावं, उत्तम आरोग्य मिळावं, दारिद्र्यातून मुक्तता व्हावी, सर्वांगीण विकासासाठी शांतता असावी ही साहित्यसम्राट अण्णाभाऊ साठे यांची मनोमन इच्छा होती. त्यासाठी त्यांनी आजन्म संघर्ष केला. अण्णाभाऊ साठे हे जनमानसाचे कैवारी होते. स्वतः दुःख भोगून इथल्या कष्टकरी, श्रमकरी, वंचितांना आनंद मिळावा यासाठी संघर्ष करणारा महायोद्धा म्हणजे साहित्यसम्राट अण्णाभाऊ साठे आहेत. 1.5 दिवस शाळा शिकणाऱ्या या महान साहित्यिकानं मराठी भाषेचा कैवार घेतला. जनमानसांच्या मराठी भाषेला साहित्यात आणलं. ज्या भाषेतील कलाकृती अनुवादित होते ती भाषा वृद्धिंगत होते. मराठी भाषेचा कैवार घेऊन मराठी भाषेला वृद्धिंगत करणाऱ्या या महामानवाची जयंती मराठी भाषा दिन म्हणून जर साजरी झाली तर निश्चितच मराठी भाषेचा आणि अण्णाभाऊंचा सन्मानच होईल. लेखक श्रीमंत कोकाटे सर. धन्यवाद.